हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ बोलू शांत बस, मम्मीला बोलते थोडं. तर हा व्हिडिओ आज खूप स्पेशल डे आहे, ते म्हणजे आज आमच्या लग्नाची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. तर आमच्या लग्नाला आज चार वर्षे कंप्लीट झालेले आहेत आणि ही आमची गोलू आज आमच्या सोबत आहे. गेल्या वर्षी पोटामध्ये होती आणि आज आमच्या सोबत आहे. तर मस्तपैकी आम्ही तिघं सेलिब्रेट करणार आहोत. तर पाहू शकता ह्यांनीच फुगे वगैरे फुगवलेले आहेत आणि व्हाईट कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे काही गडबडीमध्ये. आणि हिचा मूड खराब व्हायचे मला संकेत दिसत आहे, काय करते काय माहिती. तर पाहू शकता हिलाच रेडी करायचं राहिलंय, ड्रेस घालायचं राहिलाय.
बोलू
काय करते आमचं बाळ आम्हाला माहित नाही, रडते काय काय करते की बाबा. केक कापू द्या मम्मी पप्पाला मस्तपैकी. हा मम्मी पप्पाच्या लग्नाचा वाढदिवस आहे हो का ना बाबाला?
नाही रे, नाही रे.
हो गेला. तर मस्तपैकी इथं बेडवरच केक कट करायचा आहे. तर मस्त आता इथं केक वगैरे ठेवतात, ट्रायपॉडला मोबाईल लावतात. ह्यांनी फुगं फुगवलेले इथं होते आणखी पण मला जाऊ द्या मला असं. तर तेवढं हे करायला आणखी ऑलरेडी खूप जास्त उशीर झालेला आहे, पाऊस पण येऊन गेलेला आहे आणि लाईट पण जाईन असं वाटायले. तर गडबडीने करतात. तर आहो पण रेडी झालेले आहेत, त्यांचे थोडंसं राहिले ते सेटअप वगैरे करायले. तर चला हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. स्टेट
मैं नाचा तुम गुलामी हो ए
रेडी करायचे राहिले, सगळं झाले मम्मी पप्पाचं आहे का नाही?
गोलू इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, बघा, इकडं बघा. डिग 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 डिग. बाल कुठे? बाल बाल कुठे आहे बोलू?
हे ह्यांची कॉपी आहे का नाही बरं? हा पप्पावर गेली हिच्या, आहे का नाही?
कर बरं गोला, असं कर बरं गोल्या.
बेस्ट कॉपी. हे म्हणता असेल मम्मी पप्पा छान छान लेडी झालेत, मला तर कपडे पण घातले नाही तो असेच दाखवायले तो, आहे का ना मग?
कला गोला तयार कला, गोलूला तयार कला.
पप्पाची लाडाची लेक आहे गं.
बाल कुठे? बाल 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 कुठे? बांगल्या गेलं कुठे? बांगल्या गेलं कोण आहे रे गोलू? कुठे बाल?
कशी बघायली तुला कॅमेरा नाही कळते बरं का. कॅमेरा चालू केलाय मग टोक लावून बघती कॅमेरा करा. चला आम्ही मस्तपैकी आमच्या बालाला ड्रेस घालतात आणि रेडी होतात, आहे का नाही?
चल वाया रेडी होता.
पप्पाच्या पा पाठीमागे काम आहे, सेटअप करायचं आहे इकडं. त्यांनी इतक्या वेळ फुगे वगैरे फुगवलेत तर
चला आता मी सेटअप करून घेतो. फुगे फुगू फुगू तोंड दुखायलंय
तिला खेळू खेळू
माझंच, फुग्यावली तोंड दिसायलंय.
काय पण होते. पप्पा तर गोलू आहे कराय.
चला सेटअप करू आता. गोलूला कपडे घाला, बालाला तयार करा आमच्या. या चला.
हा इकडं बघ, गोलू गोलू गोलू.
इकडं तर बघा आमची पली कशी लेडी झालेली आहे.
बाल कुठे बाल?
छान छान घातला ड्रेस. कसं घातलाय?
कसलं भारी दिसायलेलं वाघ माझा गोलू. चमकीच झाली वा सगळे तोंडाला, चमचमच चमकायले तोंड.
चमचमच चमकायली बाई बोलायला.
इकडं बघ, खाली वली कुठं बघायला? वा गोल कसलं भारी दिसायलेलं बघा. Copy paste copy paste
Copy paste आहे इकडं.
या मम्मीच्या हाताला चमकी लागली.
हा चमकले लागली याला, काढून टाका लागून थोड्या वेळ ठेवून.
सगळं मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे. गोलू ओली बघा, ओली बघा, चला.
हा सगळे मम्मी पप्पा पण पांढरे ड्रेस आणि आमची गोल पण पांढरा ड्रेस. बघा
बरंच गपची बसले लेकरू, बोलो गपची बसले बाबा बाबा.
तसं म्हणल्यावर लय कळतंय. इकडं इकडं
इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा. दरे बाळ बघ कुठं आहे बाळ. गोलू बाळ कुठं बघायला इकडं? आता बघा कशी बघते कॅमेऱ्याकडं, धरली नजर. हा
ते हे टोपी नाही घालायला हिला डोक्यावर,
कुठे टोपी
ती केची
खेळची ठुई का हे पाठीमागा बाग चमकायले चम चम चम.
म्हणजे लगेच सेट
दर गोल
गोल
गोल पांढऱ्या ड्रेसकडेच बघायली,
तिला पांढरं घातले ते पांढरा ड्रेसच बघायली ती ऐका नाही.
त्या ड्रेस मध्येच गोल आहे.
तुला काय वाटायला की काय घातले की म्हणतात मम्मीनं मला काय घातलं बाई एवढं मोठं.
त्या गोल ते आमच्या गोलूला आणलं होतं खेळण्यासाठी,
तिच्या पप्पानं आणलेलं आहे मस्तपैकी हिला चमचम चमचम करण्यासाठी.
बंद झालं.
गोलू बघत त्याला मस्तपैकी.
अंधारात तर लय मस्त दिसतं. लाईट गेल्याच्या नंतर तुम्ही ह्याला यूज करू शकता.
हम्म
आणि हे आमची गेल बाबू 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 बाबू
ओ ओ ओ ओ ओ ओ टिंग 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 टिंग.
इकडं बघ गोल गल हे गल. मम्मी आली बघ जवळ. बाला इकडं बघ, बाल कुठे बाल? बाल आलोय बाबा बाबा बाबा.
ना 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 ओ ओ डुग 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 गावची लय गोलू आहे.
भ्यायला काय बाबा सगळं मामा पांढरे दिसायला म्हणा तुम्ही सगळे, पांढरे दिसायला, पांढरे दिसायला.
चला आता
काय गल बघा कसा जागा केलाय परीचा जागा, आमच्या पलीचा जागा सोल फाडून टाकतील जागा. जाग्यालाच पकडायली आता तर काय खरं नाही. जरा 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 सगळ्या जाग्याची छत्री होऊन बसली गोल्या. आणि असं थुबल पायाखाली झाली, जागाच होरायली आता. काय खरं नाही, जागाच होरायला सगळा. हा होय रे नाकट्या गोलो, जागा तोडून टाकते सगळे, तोंड चमकीनं भरवून टाकले बघा हे ना. हवा का बाबा बाबा अवघड आहे वा. मोबाईल पकडला का आता तुम्ही? <laughs> ब्लॉगिंग करता तुम्ही हातात पकडून असं? हा ब्लॉगिंग करायची माझ्या वाघाला, ब्लॉगिंग करायची. हा गोल्या इधर फुगा चमचम करायचा, चमचम करायचा कुठे चमचम करायचा. ये हे हे कसला भाल येते त्याला गोलू. हे इथं ठेवतो ह्याच्याकडे बघ. झाला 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 <laughs> धर सगळा जागा टाकते बा उपटुरी. आला लाला पडला बघ.
इकडे भारी आहे म्हणजे.
हा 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 आता बघ गोलू, लाईट जाते आपली. हा कसं दिसायला रे? ही
लाव लाव लाव.
लाईट गेली होती गोल, लाईट गेली होती आपली, लाईट गेली होती. बंद केला हाताला दलवादा चमकण्यासाठी. लोय शांत बसला. सगळे तोंड काय भरून टाकले चमकीनं वाल्या, सगळं तोंड भरून टाकलंस. इकडं बघ, हे बाल बघ, बाल बघ, बाल बघ, कुठे आहे बाल? हे हे फुगे बघ किती आहेत आपल्याकडे, फुगेच फुगे आहेत गोल. हा ही बाबू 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 किती फुगे आहेत गोलू बघ. कसं तरी रंजवलंय लेकराला. आता केक कापून घेता लवकर पटापट. मॅडमचा आमचा मूड कवा आपण बदलू शकतोय, आणि मूड बदलला की मग आमचं काही खलं नसतंय, घेऊन फिरावं लागतंय बायला का नाही बोलू. कशी तोंडाला चमकी लागली बघा, किती चमकी लागली बघ. तुझा छोटा फुगा गोलूसाठी फुगे फुगवले होते आम्ही छोटे छोटे. ही एक छोटूसा फुगा, तिकडे दोन आहेत छोटे फुगे अजून कोपऱ्यामध्ये. बघ ना बाबा.
हम्म. लय कोण बनवतो का?
दर टोपी टोपी त्याला टोपी अजून एक बोल तोंडावर तिच्या अंधार येऊन असं वाटायला मला तुझं अलकड असं होईल तू.
लव you म्हण, लव you.
झालं बोल, झालं हा झालं झालं. एक मिनिट एक मिनिट उगे घ्या आता पुढे सगळे. थांब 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 थांब. हे पण पडायला बघा आमची बॅग आहे कशी होईल.
राहू दे. देते इथं. आमच्या गोल गोलला काय करायचंय? फुगा हे करायचं आहे.
बर थांब बघा गाड्याची डबे निघाली लवकर फुगे होता.
पप्पा ते दिसायली जर काय की मोबाईलवर बोलू तिथं कॅमेरा.
स्पीड कमी करावं लागतं काहीतरी. गरमी तर लय जास्त होईल.
गरमी पडली, लय गरमी व्हायली.
थांब गोल्या हा बघ.
इकडे बघ पप्पा काय करायला तर.
बापू
केक खाय, मस्त केक कट करायचा आता, हे का ना?
हा गोलू गोलू
अरे बाळा, लेकराला घेऊन एवढ्या गोष्टी करायच्या लय अवघड आहे खरं.
हा खा खा थांब. काय बाबा हे घामेला.
पेट आहे की पण.
पेट पेट म्हातारे लिमगाव पेटलं, पेट पेट म्हातारे लिमगाव पेटलं, पेट पेट म्हातारे लिमगाव पेटलं. मग बरं बोलू लहानपणी.
नाही बरं, ह्या एकच कॅन्डल आहे का आता?
यस
ती नका भुर्रुकून होईल न लहान लेकरू होईल.
हा मी जुईचीन
कशाला
ए
ते उडायचं भुर्र. तिथं आली तर एकदा दिसायचं.
फुका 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 घाला.
या केकला नुसती क्रीमच लावली बाबा.
कसला लागायला
नुसती क्रीमच त्याच्यात हेच नाही तर टाकलीच नाही, नुसती क्रीमच दिली.
माझ्या मनावर आणू दे म्हणलं होतं ना मग चांगलं.
मला वाटलं ना, मला काय माहिती क्रीम आहे त्याच्यात, थोडं पण नाही टाकलं नाही, ब्रेड असं थोडं नाही.
ओनली क्रीम आहे. चांगला मी आणू लागलो चॉकलेट केक. बघू खायचं तुम्हाला केक आता केक
केक हात भरल्यावर तो गोल पकडायचा.
खाली आहे ना क्रीम का नाही?
गोल कशी वागायली
काय वागा
गोलू पप्पाला केक चारायला बघायली. ह्याच्यात काय नाहीच ना, नुसती क्रीमच आहे.
सांगितलं होतं ना अगोदर मग.
कोणत्या दुकानावर गेलतो काय माहिती.
होतं भंगारवाल्याचं तिथून आणला. आता नाही बोलू. हो बोल बोल थोडं बोला बोला त्याला त्याला बोला.
गोलला खायचं आमच्या गोलला खायचं ना. आमच्या गोलला किती महिने झाले तर? चार महिन्याची आमची गोल झाली. झाली नाही आणखी व्हायची राहिली.
काय दिसायला
चार महिन्याची गोल झाली या. केक तर एवढा भंगार आहे ना, खरंच भंगार आहे. काहीच नाही त्याच्यामध्ये, ब्रेड म्हणत असं थोडं पण आहे, पूर्ण क्रीमचा केक दिला त्याच्यात. कॅन्डल पण दिसत. ठीक आहे,
मला केक आवडत नाही, खात पण नाही.
मला आवडते, माझ्यासाठी आणलाय तर केक असा निघालाय का? हम्म.
आता बाबा त्याला हात तू आता गोलू थांब, देतो देतो थांब. टोपी राहिली की गोलू घालायची तुला टोपी.
बघ हे तर राहिले बी घालायचं लेकराला.
No no do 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 do
Golu
वा वा टोपी
कसं हसायलंय.
किती टोपी देता येईल बोलू, किती देता येईल टोपी, देता येईल टोपी करते टोपी करते आता देता येईल बुवा.
गोलला लयच गरमी झाली, डोकं पुरं ओलं झालंय गोलूचं.
कसं झालंय गोल झाली वाघाला बाया गोल गोल बोल इकडे बघ बोलो चाटून गेले तू,
राईट.
चाटून गेले बोलू. इकडे बघा इकडे बघा जर थोडा केक खाता थोडा.
अयो
इकडे बघ बोला, इकडे बघा इकडे बघा.
गोलू.
चाटून गेलो रे बाल माझ, चाटून गेलो. आज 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 ला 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 ला. नवा नवा दिले घातल्या माझ्या वाघाने, नवा नवा सगळं तोंड भरून टाकले वाघानं तर माया का नाही बोलू, सगळं तोंड भरून टाकलं. आहा, तिकडे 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 जायचं बाहेर फिला कालाय का दिलीस बाल बाबा बाबा माझ्या वाघाच्या.
तर अशा प्रकारे आम्ही टायगर गोलूच्या मूडच्या हिशोबाने मस्त केक कट करून घेतलेला आहे. आणि
झोपताव काय तुम्ही?
तर तुम्हाला गोलू जांभळ्या देत आहे, त्याला झोप येत आहे, त्याला भूक पण लागली असेल.
झोप का?
तर अशा प्रकारे आम्ही घाई गडबडीमध्ये केक कट करून घेतलेला आहे. आणि कसं झालंय काय माहिती, आता बघावं लागतं कसं शूट झाले कसं माहिती.
कारण शूट कराय पण पुरेल आहे.
ट्रायपॉडला मोबाईल लावला होता. हा, आणि आवाज पण कसा यायला काय माहिती आहे ना, माईक तिकडे लावलाय.
पाऊस चालू आहे बाहेर, पाऊस
पाऊस चालू आहे वरून बाहेर.
लय गलबलीत लय गलबलीत झालं.
बरं तर लाईट गेली नाही आणि गरमी तर एवढी व्हायची ना, भलतीच गरमी व्हायची आमच्या दोघांना.
डोकं इचराय टाइम भेटला नाही अजून.
ह्यांनी तर डोकं विसरलं नाही, तसंच केक कट केलाय, डोकं विसरलं नाही.
तर काय बोलू हो काय बघायला
आता मग डोकं विसरलं नाही. मी तरी केलता मेकअप वगैरे केलता, फाउंडेशन माझे ते विसरून गेले सगळं.
काय बघायला मग
आता हे लेकरला एवढं घेऊन मॅनेज करणं खरं लय अवघड आहे.
कसं हसायले बघ, कसं हसायले. आता काय हातायला मग काय हातायला. ओ बाल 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 बघा, बाल आहे का माझे? बॉल आहे का मग? बॉल आहे का? नक्तुला बाल आहे माझं,
कशी बसली बघा आता पप्पाच्या बरोबर.
नक्तुला आहे माझं.
सगळीकडे बघते मी, बोलायला तर माझ्याकडे बघायला लगेच. आणि केक काय सांगावं, केक ह्यांना आणायला लावला तर आईस केक, तर ते पिस्ताचा केक होता.
सगळीकडे बघत, सगळीकडे बघत.
तर केक एवढा भंगार आहे ना, खरंच मला तो बिलकुल आवडला नाही. पूर्ण क्रीम आहे त्याच्यामध्ये, असं ब्रेड स्पंज असते ना, तर बिलकुल पण नाही, पूर्ण आणि पूर्ण क्रीम आहे.
हा
तर त्याच्यामुळे खूप मूड ऑफ झालेला आहे. आणि खरं तर केक खात नाही, केक मी खाते, मला आवडते म्हणून. त्या केक आणला तर केक कसा निघालाय मला तर थोडाच आवडतो.
ड्रेसची चमकी तर सगळी निघायली ह्या.
आणि ह्यांना तर काही केक आवडत नाही, केक खातच नाही, तर काय करा. आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला आम्हाला आणखी आज जेवण करायचंय, काय माहिती एंड करावं लागणार आम्हाला.
होय बघ,
कपडे वगैरे मी चेंज करणार आहे, चेंज करून घ्यावं लागेल कारण खूप जास्त गरमी होत आहे त्यामुळं.
अरे बाप,
तर ह्यांनी पनीरची भाजी पण पार्सल आणलेली आहे आणि आंबे वगैरे पण आणले होते, आमरस करायचा असला तर. तर आता पनीरची भाजी आणलेली आहे, मी चपात्या घरच्या बनवल्या होत्या. तर आता मस्त जेवण वगैरे करून घ्यायचं आहे.
त्या बघ त्या बघ त्या बघ
आणि तुम्हाला केक पूर्ण अशी पूर्ण क्रीम आहे, ब्रेड म्हणून पुढे नाही, पूर्ण अशी क्रीम आहे.
इकडे
क्रीम एवढं कोण खाणार आहे बरं? ड्रेस म्हणजे बेहाल झालेली आहे आणि ड्रेस काढून टाकायचा. ह्याला एवढी चमकी होती, सगळी चमकी चमकी झाली असं वाटायला.
बघा माझ्या अंगावर चमकी, पॅन्टही खराब झाली तुम्ही.
उघड ड्रेस घेतलाय, काढून टाका लावून लेकरला चांगलं पुसून घ्यावं लागेल मला. अं, ती चमकी वगैरे काढावं लागेल.
अरे सगळे कपडे पण भरून टाकले. एक वाढत.
तर इथे गोलीचे कपडे चेंज केलेले आहेत. तर अशा प्रकारे आमचा मॅरेज ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.